नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या केंद्र सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी जी पी एम किसान सन्मान निधी योजना आणली आहे, त्या योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना जे वर्षाकाठी सहा हजार रुपये दिले जात असतात, तरी सहा हजार रुपये जे आहेत ते आपल्या तीन हप्त्यामध्ये म्हणजे की दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये ही रक्कम दिली जात असते. आणि आता या रकमेचा जो काही पुढचा हप्ता आहे म्हणजे की या योजनेअंतर्गत पुढचा हप्ता आहे तर तो लवकरच आपल्या शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. कारण की आपली जी काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना होती त्या योजनेचा अठरावा हप्ता जो आहे तो आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आता एकोणीसावा हप्ता जो आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिली जाण्याची शक्यता आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे की सरकारने अजूनपर्यंत याबाबत कुठलीही अधिकृतपणे घोषणा केलेली नाही. परंतु यंदाचा जो काही अर्थसंकल्पीय बजेट आहे तो फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जारी करण्याची घोषणा करण्यात येणार आहे. आणि सरकार जे बजेट आहे ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जाहीर होणार आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे जे काही बजेट आहे तर ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जाहीर झाल्यानंतर या योजनेचा जो काही पुढचा हप्ता आहे तो कधी होणार आहे, खात्यात जमा होईल, याबद्दलची अपडेट जी आहे ती आपल्याला सध्या पाहायला मिळणार आहे. त्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जो काही आपल्या राज्याचं बजेट आहे तर ते बजेट सादर झाल्यानंतर जे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बजेट जाहीर होणार आहे आणि त्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या पुढील हप्त्याची तारीख आहे तर ती आपल्याला कळवण्यात येणार आहे. त्यासाठी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेचे आपल्याला किती हप्ते मिळाले आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.